चालू आहे. इकडचं आवरून झालं, परत काही ना काही पसारा असतोच. इकडचं आवरलं मी, ग्रेशूचं वगैरे सगळं व्यवस्थित आवरून ठेवलं मी. आणि इकडचं मला आवरायचं आहे. थोडासा पसारा मी बाहेर काढून ठेवला आहे. तर साड्यांचे जे पाउचेस आहेत त्याचे काही चेन गेलेले आहेत, तर ते मी दुसरे घ्यायचे म्हणाले, पण मला वेळच भेटत नाही. ते बघू ऑनलाईन घ्यायचं की मुंबईवरून घ्यायचं. आणि ह्या कपाटाचा दरवाजा पूर्ण निघाला आहे, तो असा इकडे ठेवलेला आहे काढून. वेल्डिंग करून घेतलेलं, पण ते काही कामाचं नाही आहे. आता ते चेंजेस करावं लागणार आहे आम्हाला, कपाटच चेंज करावं लागणार आहे. येत्या काही महिन्यांमध्ये ते होईल चेंज. तर आता हे सगळं आवरायचं आहे. काही साड्या आहेत ज्या अशाच वरती ठेवून दिल्या होत्या मी, तर त्याही मला आता व्यवस्थित ठेवायच्या आहेत. ह्या साड्या आहेत ह्यासुद्धा पाउचेसमध्ये घालून ठेवायच्या आहेत. खूप सारा पसारा झालेला इकडचं, तर एवढा पसारा झालेला, सगळा पसारा मी आत्ता आवरला. एक ड्रेस सापडत नव्हता ग्रेशूचा, पण आता बऱ्यापैकी आवरलं आहे मी तिकडचं. तर आता हे आवरून घेते पटकन. इथे जेवढं आवरेन तेवढं कमीच आहे. सध्याला थोडंसं सेटिंग अरेंजमेंट चेंज झालेलं आहे घरातलं. इथे मी सिंगल बेड घातलेला आहे आम्ही. सध्या लागतोय तो काही कारणासाठी, म्हणजे मी अजून तरी व्हिडिओमध्ये ते सांगितलेलं नाही आहे का ते तुम्हाला इथे काही व्हिडिओजमध्ये मी सांगेन. आणि इथलं ड्रेसिंग टेबल बाहेर ठेवलेलं आहे, शिलाई मशीन पण बाहेर आहे टेरेसवर, आणि फ्रीज असं इथे ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे थोडंसं वेगळं वाटत असेल तुम्हाला आता अशा पद्धतीनं. आणि ड्रेसिंग टेबल इथे ठेवलेलं आहे, इथे ठेवलं आहे बेसिनच्या बाजूलाच. आणि इकडचं ग्रेशूची खेळणी, सिलेंडर वगैरे सगळं बाहेर ठेवलेलं आहे. आणि मशीन इथे ठेवलेली आहे. अंथरूण वगैरे धुणं चालू आहे सध्या. पडदे वगैरे धुवून टाकलेले आहेत. ह्या माळा आत्ता काढणं झालं त्याचं, तर तेही धुवून आता व्यवस्थित पॅक करून ठेवते. पसारा असं खूप झाला आहे. आता हे सगळं आवरायचं आहे. किचनवरचं सगळं मम्मीने आवरलं, स्वयंपाक वगैरे सगळा झाला आहे. तर आता हे सगळं आवरलं आहे, फक्त आता किचन पुसायचं होतं. मम्मी काय काम करायला वाटतं बाहेर दुसरं, तर हे एवढंच आता क्लीन करायचं आहे. मेन म्हणजे बेसिन बंद पडलं आहे, त्यामध्ये ना असं हे ठेवून आम्हाला यूज करावं लागायला आहे बेसिन, तर तेही रिपेरिंगचं काम आलं आहे त्याचं पण आता दळप करायचं आहे अजून. आता मम्मी आहे त्याच्यामुळे एवढा काही कामांचा माझ्यावर लोड नाही आहे. फक्त आता मी बसल्या बसल्या हे एवढं आवरून घेते पटकन आणि मग व्हिडिओ कंटिन्यू कर. तर जसं तुम्हाला मी म्हटलं, कपाटाचा दरवाजा पूर्ण निघाला आहे. खरं तर आम्हाला नवीन कपाट घ्यायचं होतं, पण न घेण्यामागे पण एक रिझन आहे. तर मी प्रत्येक गोष्ट अशी बोलते की येत्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल, तर नक्कीच समजेल. सध्या मी सगळ्या गोष्टी अशा एकदम नाही सांगू शकत. तर आता हे सगळं आवरायचं आहे पसारा, जसं मी दाखवलं खूप सारा पसारा आहे. आणि साड्या म्हटलं की खूप जास्त आवरणं आलं. छोटे छोटे पिलूचे कपडे आहेत जे तिला येत नाही आहेत ते बाजूला काढून ठेवले. अनाथ आश्रमची गाडी येते, तर माझ्या काही साड्या आहेत, पिल्लूचे काही चांगले ड्रेसेस आहेत जे पिल्लूला म्हणजे येत नाही आहेत आता तिला, ते पाठीमागे ठेवून दिले कपाटात आणि ते तसेच राहिले, त्याच्यामुळे ते आत्ता तिला बघितलं तर ते येतच नाही आहेत. तर मी विचार करते जे चांगले चांगले ड्रेसेस आहेत तिचे जे तिला येत नाही आहेत आणि माझ्या ज्या साड्या आहेत मी घालत नाही तर त्या, आणि मम्मीच्या पण 1-2 साड्या आहेत, तर अनाथाश्रमची गाडी येते आमच्या इकडे, तर तेव्हा देऊन टाकाव्या म्हणून तेही मी साईडला करून ठेवते. तर चला अशा पद्धतीने कामं चालू आहेत. आणि आज आहे 18 तारीख, 18 फेब्रुवारी. जवळजवळ 15 ते 20 दिवस मी अजिबात व्लॉग शूट केलेला नाही आहे. आज मी शूट करते. मध्ये छोटीशी क्लिप घेतली होती मी शॉर्ट व्हिडिओ टाकायचा म्हणून, पण तोही एडिट केलेला नाही आहे मी अजून. पण लाँग व्हिडिओ मी आजपासून स्टार्ट करते बनवायला. तर रेग्युलर येतील की नाही माहीत नाही, पण जसं जमेल, जसं पॉसिबल असेल तसं मी नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्की करेन. आणि व्हिडिओ न येण्यामागचं रिझन काय आहे ते तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेन, पण सध्या तरी मी तो विषय होल्डवर ठेवला आहे. एवढ्या लवकर मला ती गोष्ट नाही सांगू वाटत आहे, तर बघू जेव्हा कधी वाटेल तेव्हा नक्की सांगेन. चला पटकन आवरून घेते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते.
आज ग्रेशूच्या पप्पांची सुट्टी होती, त्याच्यामुळे आमचं बाहेर जाणं झालं. खूप दिवसानंतर मी बाहेर जायला निघाली. जाणं इम्पॉर्टंट होतं त्यासाठी मी गेली, नाही तर मी अवॉइडच करत होती सध्या बाहेर जाणं. पण खूप जास्त महत्त्वाचं काम होतं आणि जाणं भागच होतं, त्याच्यामुळे मग मला घेऊन गेले ते. आणि ज्या कामासाठी गेलो होतो ते काम तर झालं. आणि मी पहिल्यांदा असं सिटीमध्ये मुंबईसारख्या बिल्डिंग्स बघितल्या, म्हणजे अपार्टमेंट टाईप, कारण शक्यतो इकडे बंगलो टाईपमध्ये घरं असतात सगळ्यांची, पण इथे तसं अपार्टमेंट फर्स्ट टाईम बघितलं मी. असतील पण माझ्या नजरेला पडले नाहीत. आणि फायनली आम्हाला जिथं पोचायचं होतं तिथं आम्ही पोचलो. जे काम होतं ते काम पण झालं आमचं. आणि मग पटकन आम्ही घरी यायला निघालो. बाकी इकडे तिकडे कुठेच गेलो नाही, कारण ऊन खूप होतं आणि नको वाटलं गरमीचं बाहेर जायला. सो जे काम होतं ते पटकन केलं आणि घरी आलो. घरी आल्यानंतर थोडा व्हिडिओ बनवला फक्त.
तर आत्ता वाजले 5:30. बाहेरून आम्ही ज्या कामासाठी गेलेलो ते काम झालं. आल्यानंतर थोडीशी झोप घेतली, त्याच्यामुळे चेहरा थोडासाही वाटत असेल. आणि आत्ता जस्ट आम्ही उठलो आहे. माझी मैत्रीण येणार आहे मला भेटायला, म्हणून मग लवकर उठली मी, नाही तर थोड्याशा उशिरानेच उठते. झोपायला थोडा लेट झाला आम्हाला. तिकडून आल्यानंतर जेवण केलं. येते वेळी ते ताडगोळा वगैरे ते फळ असतं ते घेऊन आलो होतो, ते खाल्लं, मस्त जेवण केलं आणि मग छान झोप घेतली. आणि आता चहा ठेवला आहे मम्मीनी. ग्रेशू आहे, तिला आता मी उठवते, तिची पण फ्रेंड येणार आहे खेळायला तिच्यासोबत, सो त्यासाठी. तर व्हिडिओ काय कंटिन्यू करायला जमलंच नाही नंतर, लक्षातच आलं नाही. आणि आता थोड्या वेळातच मैत्रीण येईल, तर मग छान गप्पा होतील. तर हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू होणार नाही, कारण त्या स्पेशली माझ्यासाठी यायला लागलेत मला भेटायला आणि त्यांच्यासमोर असं कॅमेरा घेऊन बसणं बरं नाही वाटणार. सो त्यासाठी छोटासाच व्हिडिओ होता आणि खूप दिवसानंतर बनवला होता, त्याच्यामुळे ठीक आहे, आता चालून जाईल, कारण उद्यापासून मग परत रेग्युलर व्हिडिओ बनवायचा मी नक्की प्रयत्न करेन. ड्रेसिंग टेबल मला आवरायचा आहे अजून, तर तोही बघू उद्या आवरणच होईल, आज नाही होणार आहे ते. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.